The thirteenth of March, twenty twenty-five.
Hello, नमस्कार. मी स्नेहा, Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज होती पौर्णिमा, म्हणजे होळीचा दिवस आहे हा आणि होळीच्या दिवशीचा व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करते. पौर्णिमा आणि होळी दोन्हीही शुभ मुहूर्त असल्यामुळे आज म्हटलं पौर्णिमेच्या ह्याने आज मंगल कलशाचे पाणी, पानं वगैरे ते चेंज करावं म्हणून मग आज मी पानं ते सगळं चेंज केलं. मंगल कलश छान घासून घेतला आणि आता परत स्थापना करायची आहे मंगल कलशाची. तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं की मी मंगल कलशाची स्थापना कशी करते. तर सगळ्यात अगोदर ना मी असा तांब्या घेतला. तांब्याचाच तांब्या पाहिजे, जर नसेलच तर स्टीलचा ठेवला तरी चालतो, पण आवर्जून तांब्याचा तांब्या असेल ना तर चांगलंच. तर मी तांब्याचा तांब्या घेतला आहे, चांगला घासून छान स्वच्छ करून घेतला आहे आणि त्याच्यावरती ना कुंकवाने स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक काढताना मी आत्ता दाखवल्याप्रमाणे स्वस्तिकाच्या पूर्ण सगळ्या रेषा ज्या आहेत ना त्या आतमधल्या साईडने येतील अशा पद्धतीने काढायच्या. आणि एक डिश घेतली मी, त्यामध्ये तांदूळ घेतलेत आणि त्या तांदळावर हे कलश ठेवला आहे, म्हणजे जे तांब्या आहे तो. त्यानंतर कलशामध्ये पाणी म्हणजे गंगा मातेचं स्वरूप म्हणून पाणी टाकायचं आणि त्या पाण्याची पूजा पण करायची असते. म्हणजे हळदी, कुंकू, अक्षता, सुपारी, एक रुपयाचं नाणं, फूल असं हे सगळं वाहून पूजा करायची असते. तर आता मी हळदी कुंकू वाहिले, त्यानंतर अक्षता वाहिल्या, त्यानंतर फूल वाहिलं आहे, सुपारी पण वाह टाकली मी त्यामध्ये आणि एक रुपयाचं एक नाणं टाकले. तर मंगल कलश हा आपल्या कुलदेवीचा असतो आणि आपल्या घरावर कोणतंही संकट येऊ नये, आलेले संकट सगळे मंगल कलश हे स्वतःवर घेत असतं. त्यामुळे मग मंगल कलश आपल्या घरात देवघरात स्थापन केलाच पाहिजे. तर मी ना इथं एक आंब्याची डहाळी आणली होती, तर त्याला ना नऊ पानं होते. तर म्हटलं त्याशाला तशीच डहाळी ठेवावी, म्हणजे ती जास्त दिवस ताजी पण राहील, कारण पानं सेपरेट करून पाण्यात टाकले ना तर ते एवढे दिवस ताजी राहत नाही, पण डहाळी पूर्ण टाकली ना तर ती जास्त दिवस ताजी राहते. त्यामुळे मग नऊ पानं म्हणजे विषम संख्येमध्ये पानं ठेवायचे असतात, तसे तर पाच, सात, नऊ अशा आपण ठेवू शकतो. तर आता मी इथं ते डहाळीच ठेवली. मग त्यानंतर मग नारळ ठेवलं आणि नारळाला पण हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्यानंतर मग आपण बाकीचं हे एवढंच केलं तरी चालतं, पण बाकीचं आपण आपल्या ह्याने समजा आपल्याला मंगळसूत्र घालायचं आहे, नथ घालायची, हे आपल्या हिशोबाने आपण घालू शकतो. तर मी आता मंगळसूत्र घातले मी कलशाला, कारण ही आपण कुलदेवी स्वरूपच मानलेलं असतं ना, तर त्यामुळे ही कुलदेवीच आपली आहे असं आपण म्हणू शकतो. आणि मग ह्या कुलदेवीला आपल्याला सजवायचं असतं, तर मंगल कलशाला खूप छान छान प्रकारे सजवता येतं. पण रेग्युलर आपण माझं एवढंच असतं, नथ आणि मंगळसूत्र कायम असतं आणि एक गजरा असतो. तर गजरा तर शक्यतो ओरिजिनलच असावा, पण नसलच तर आपण डुप्लिकेट जे मिळतात बाजारात ते पण ठेवले तरी छान दिसतं मंगल कलशला. तर तसं तर आता स्थापना झालेली आहे मंगल कलशची, पण बाकी सगळं आपल्या ह्याच्याने असतं. आता कमी जास्त पण पाहावं लागतं, कारण ना मागं थोडंसं जास्त आहे ना, ते मोठं आहे मंगळसूत्र, तर मी जरा त्याला अशी मागं ओढते, म्हणजे ते दिसायला पण छान दिसेल. आणि कोणतंही माझं असं आहे ना, मला कोणतंही काम असं परफेक्ट जमलं ना तर ते मन माझं शांत राहतं, नाही तर माझं मन असं हे होतं की कोणती गोष्ट परफेक्टच पाहिजे असं मला वाटतं. तर आता मी मंगळसूत्र वगैरे घातले, त्यानंतर हा जो माझ्याकडं गजरा आहे तर हे देवीला देवांनाच वापरत असते मी हे गजरे. तर मी हे पण ठेवलेलं आहे, म्हणजे मंगल कलशला वाहिलेला आहे गजरा. आणि हा आता मंगल कलश त्याच्या त्याच्या जागेवरती मी ठेवून देणार आहे. माझी पूजा करायची होती, मग पूजा करण्या अगोदर मी मंगल कलशची स्थापना करून घेते, म्हणजे हा एक नंबरच्या पायरीवर असतो ना, मग बरोबर सगळं मग पुढचे देव व्यवस्थित ठेवता येतात, म्हणून मग अगोदर मंगल कलश स्थापन करून घेतला. एक साईडला मी ऑलरेडी दिवा लावून घेतलेला होता आणि त्यानंतर मग बाकीची देवपूजा करून घेईल. मंगल कलश हा आपल्या देवघराच्या उजव्या बाजूस आणि आपल्या डाव्या बाजूस असायला पाहिजे, तर तसंच ठेवलं आहे मी. आणि बाकीचे देव नंतर मी मंगल कलशच्या नंतर सगळ्या देवांची स्थापना करून घेतली आणि अशा पद्धतीने सगळ्या देवांची छान पूजा वगैरे झाली. मस्त सगळं छान फ्रेश वाटत होतं. स्वामींना पण नैवेद्य ठेवला मी, साखरेचा नैवेद्य ठेवत असते स्वामींना. आणि पाणी एक लोटा म्हणजे ते छोटा लोटी आणि हे आहे ना, तर त्यामध्ये मी पाणी ठेवत असते. त्यानंतर मग बाकीच्या देवांचं पण मस्त पूजा झाली. आणि आज मला एक अजून एक वस्तू म्हणजे अजून एक लक्ष्मीकारक वस्तू आहे, ती अखंड धनप्राप्ती आणि जे धन आहे ते स्थिर, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हा उपाय म्हणू शकतो आपण, किंवा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मीकारक ही गोष्ट आहे. ही मला अजून एक आज पौर्णिमेच्या मुहूर्तावर ह्याच्यात माझ्या देवघरात स्थापन करायची आहे, तर ते ती तुम्हाला आता मी दाखवतेच. तर ही आहे ती वस्तू. तर दोन दिवस झाले ही वस्तू मी ऑनलाईनच मागवली होती मीशोवरनं. तर हे <laughs> वस्तू वस्तू म्हणते मी तुम्हाला, पण हे खरं तर आहे काचेचे कासव, म्हणजे स्फटिकाचं म्हणू शकतो आपण. खूप म्हणजे सगळ्यांना माहीत असेल हे.
खूप लक्ष्मीकारक असतं हे कासव. तर हे कासव आपल्या घरात देवघरात ठेवल्याने ना अखंड धनप्राप्ती आपल्याला होत असते आणि जे धन आपल्याकडं आहे ते स्थिर राहण्यास मदत होत असते. तर त्यासाठीच मग मी हे मागवलेलं आहे. आणि मी इतक्या दिवस का नव्हतं मागवलं की म्हणजे माझ्याकडे तेवढी जागा पण नव्हती ठेवण्यासाठी, त्यामुळे मग मी नव्हतं मागवलं. पण मग आता मी मोठं देवघर घेतलेलंच आहे ना, तर मला हळूहळू आता सगळं जे मला पाहिजे ते तसं मी करते. मला जे जे घ्यायचं होतं देवघरात ठेवायला तर ते सगळं मी आता हळूहळू हे करणार आहे, घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर तर मी हेच घेतलं आहे. मला खूप दिवसांची इच्छा होती मला हे स्फटिकाचं कासव घ्यायचं आहे, म्हणजे काचेचं, आणि हे खूप चांगलं असतं देवघरात आपण ठेवलेलं. तर तसं तर तुम्ही इथं साईडला पाहतच असाल, माझ्याकडे पितळेचं ऑलरेडी आहे, पण पितळेचं कासवच्या खाली ना आकडे लिहिलेले आहे, तर ते पण लक्ष्मीकारकच आहे. आणि मग जे आकडे लिहिलेले कासव असतं ना, तर ते कासव तांदळामध्ये ठेवतात. आणि आता हे काचेचं आहे ना, तर हे खालून म्हणजे काहीच नाही आहे ह्याला, खालून प्लेन आहे, तर त्यामुळे मग हे कासव पाण्यात ठेवतात. तर मग त्यासाठीच मी आता आज मी याला हे करते, प्रतिष्ठापना करते म मंदिरामध्ये स्थापने हे सॉरी कासवाची. तर सगळ्यात अगोदर ना स्थापना करायच्या वेळेला मी त्याला त्याला जे स्टिकर लावलेले होते ते अगोदर काढून घेतले. आणि आता ना हे स्फटिकाच्या कासवावरती मी श्रीम असा मंत्र म्हणत म्हणत पाण्याने अभिषेक करते. तर ही डिश भरेल एवढं तर मी अभिषेक केला. तर मी ना सेवा करताना जास्त करून मोजून सेवा करतच नाही. जेवढं म्हणजे आपली इच्छा होईल ना की इथपर्यंत म्हणजे एवढं आता बस झालं, तर तेव्हा मी बस करत असते. इच्छा आहे तोपर्यंत मी त्याला मंत्र म्हणतच असते. तर मग आता इथं मी देवा हे सॉरी कासवाला ह्याने पाण्याने अभिषेक करून घेतला आहे. नंतर ते सगळं पाणी मी एका साईडला काढून घेतलं बाऊलमध्ये. आणि त्यानंतर आता मला दुधाने पण अभिषेक करायचा आहे. तर अखंड धनप्राप्तीसाठी ही गोष्ट खूप म्हणजे महत्त्वाची मानली जाते. लक्ष्मीकारक असतं हे स्फटिकाचं कासव आणि ते आपल्या देवघरात असेल ना तर खूप चांगली गोष्ट असते. तर त्यासाठीच मी आज ते घेतलेलं आहे आणि आज पौर्णिमेच्या मुहूर्तावर मी त्याची स्थापना पण करते आहे. तर पाण्याने जसं श्रीम असा मंत्र म्हणत म्हणत अभिषेक केला ना, तसंच दुधाने पण मी श्रीम म्हणत म्हणतच अभिषेक करते. आणि पूर्ण कासवावरती दूध पडेल याची मी हे घेते नाही का, म्हणजे खात्री करून घेते. पुढं पण म्हणजे ते पूर्ण त्याचं जे डोक्यापासून पायापर्यंत सगळं आहे ना, सगळं कासव दुधात भिजेल एवढं खात्रीशीरपणे मी ते करते. तर श्रीम असा मंत्र म्हणत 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 मी हा सगळा अभिषेक करते. यामध्ये आपण दुसरा पण एखादा लक्ष्मीचा मंत्र म्हणला तरी चालतो, पण श्रीम हे श्रीम हे जे मंत्र आहे ना तो लक्ष्मीचा खूप जास्त प्रिय मंत्र आहे. त्यामुळे मग मी तेच म्हणून म्हणून अभिषेक करते दुधाचा. तर यामध्ये भरपूर साईज होत्या, म्हणजे त्याच्यात मी ऑनलाईन मागवलं नाही तर खूप साऱ्या साईज होत्या यामध्ये. तर पण मला ना असं मीडियम साईजच पाहिजे होते आणि तुम्ही पाहू शकता किती परफेक्ट ती माझ्या देवघरात छान अशी बसली आहे. खूप जास्त मोठी घेतली असती तर ती कुठं ठेवली असती परत, असा प्रॉब्लेम होता. म्हणून मग मी ही मीडियम साईजचेच मागवलं होतं. खूप जास्त छोटं पण नाही आहे हे आणि खूप जास्त मोठं पण नाही, आपल्या तळहातात मावेल अशी एवढी डिश आहे. तर ही डिश भरेपर्यंत मी ह्या दुधाने अभिषेक केला. त्यानंतर मी ते दूध पण मी एका बाऊलमध्ये काढून घेतलं आणि हे सगळं ना म्हणजे हे जे याचं पाणी दूध जे आहे ना ते सगळं मी मनी प्लांटच्या झाडमध्ये टा म्हणजे मनी प्लांटची जी कुंडी आहे ना माझ्याकडं त्याच्यात टाकलं. तर तुळशीला वगैरे हे टाकायचं नसतं, त्यामुळे मी मनी प्लांटला टाकलं ते आणि फेकून पण द्यायचं नसतं त्यामुळे. आणि आता ना त्यानंतर मग मी परत पाण्याने त्याला धुवून घेतलं, छान स्वच्छ पुसून घेतलं. आणि आता ना मी यामध्ये कॉईन ठेवते, जी डिश आहे ना त्यामध्ये कॉईन ठेवते. तर त्यामध्ये नऊ, सात, पाच, एकवीस, अकरा असे म्हणजे जे आपले आकडे असतात ना विषम, तर त्या आकड्यांमध्येच आपल्याला ते हे ठेवायचे आहेत कॉईन. तर मी इथं ना माझ्या डिशमध्ये अकरा छान असे मावत आहेत म्हणून मी अकरा घेतलेत. तर एक कॉईन माझा थोडासा मोठा होता ना, त्यामुळे मला वाटलं होतं नाही मावणार की काय, चेंज करावा लागतो की काय, पण नंतर सगळं असं छान मी ॲडजस्ट केलं ना त्याला मागे पुढे सरकून, तर बरोबर अकरा कॉईन ह्याच्यात मावलेत. आणि ना हे कि कितीचे तर हे पाचचे घेतलेत मी सगळे. तर मी आता काही त्याच्यात ना जुने म्हणजे पितळेचेच जास्त करून आणि एक दोन असे जुने नाही का म्हणजे होते आपले पहिले पाचचे जरा जाड असा ब्रॉडवाला कॉईन, तर ते एक दोन घेतले. तर काही दिवसांनी मी ना यातलं ते चेंज करेल, माझ्याकडं पितळेचे आले ना मग मी परत पितळेचे ठेवीन त्यात. तर अशा पद्धतीने मी इथं अकरा कॉईन ठेवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता मस्त ॲडजस्ट झालेत सगळे. आणि त्यानंतर ह्यामध्ये ना कासव आपल्याला ठेवायचं आहे. तर कासव म्हणजे जी डिश आहे ना त्यामध्ये कॉईन आणि त्यावरती कासव, आणि कासवावरती म्हणजे परत आपण पाण्याची धार सोडायची. कासवाचे चारीही पाय पाण्यात बुडतील ह्या पद्धतीने आपण त्यामध्ये पाण्याची धार सोडायची. कासव तसा मोकळा ठेवायचा नाही, पाणी ठेवायचंच त्यामध्ये. आणि त्यानंतर मग मी ना थोडंसं असं ओलं करून कुंकू त्याच्यावरती वाहते, म्हणजे जे गंध लावल्यासारखं करते, म्हणजे गंध लावतीये, कारण कोरडं कुंकू त्यावर चिक चिटकलंच नसतं, त्यामुळे मी हळद आणि कुंकू दोन्ही पण त्यावरती वाहिलेलं आहे. आणि त्यानंतर सगळ्या देवांना ना फुलं व्हायचे राहिले होते. तर मग आता फुलं वाहून घेते मी. तर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे झाडं आहेत थोडेफार, तर वेगळे वेगळ्या प्रकारचे फुलं निघत आहेत. तर विकत आणले तर एकसारखे असतात, पण हे घरातलेच आहेत. म्हणजे खालच्या कंपाऊंडमध्ये काही झाडं आहेत त्याचे काही आहेत आणि वरती मी कुंडीत काही लावलेले आहेत तर त्याचे काही आहेत. तर उन्हाळ्यामुळे ना झाडांना फुलं पण यायला खूप कमी झालेत ॲक्च्युली, कारण काय माहिती उन्हाळ्यात त्याला पाणी पण मी व्यवस्थित देते, सगळं व्यवस्थित देते, पण फुलं यायला खूप कमी झालेत आणि आले तरी खूप असे वेगळेच येत आहेत. तर काय माहिती आता काय झालं असावं. तर जे काही जेवढे येत आहेत तेवढे हे करते मी, वाहते. कधी कधी तर फुलंच नसतात, कधी कधी असतात, पण जेव्हा असतील तेव्हा वाहते, जेव्हा नसतील तेव्हा नाही. तर देव पण समजून घेतात आपल्याला, असं काही नाही की देवांचा हट्ट असतो, पण आपली एक श्रद्धा, भाव, भक्ती म्हणून आपण ह्या गोष्टी करत असतो. तर आता सगळ्या देवांना फुलं वाहून घेतले. सोबतच पितळेचं कासव, कवड्या, गाय ते खाली ठेवलेलं आहे ना मी, त्याच्यावर त्यांना पण फुलं वाहिली. आणि त्यानंतर खाली स्फटिकाच्या कासवाला आणि श्रीयंत्र वगैरे त्याला पण फुलं वाहिलं मी. हे गावरान गुलाबाच्या पाकळ्या आहेत ना, त्या छोट्या छोट्या होत्या, मग त्या स्फटिकाच्या कासवाच्या प्लेटमध्ये पाणी होतं ना, तर त्यावरती मी अशा पा पाकळ्या टाकल्यात. म्हणजे पाण्याने पाणी असल्यामुळे पाकळ्या पण लवकर सुट सुकणार नाहीत आणि ते दिसायला पण खूप छान दिसेल. तर अशा पद्धतीने मी आज मंगल कलशची स्थापना केली. त्याचबरोबर आज का स्फटिकाच्या कासवाची पण स्थापना केली देवघरात आणि मस्त अशी छान पूजा झाली. धूपदीपाचा वास दरवेळा, एक साईडला तेलाचा एक साईडला तुपाचा असा दिवा लावला. नवीन धूपदाणीमध्ये धूपसुद्धा लावलं आहे आज मी. तर आज पूजा करतानाच वेगळंच हे होतं, कारण नवीन काही करायचं म्हणलं ना मला जास्त हुरूप येतो. तर अशा पद्धतीने आज मी हे केलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, तुम्हाला कशी वाटली माझी आजची पूजा वगैरे तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आणि जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मला फीडबॅक देत राहा कमेंट बॉक्समध्ये. तर चला पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत.